तर नमस्कार मंडळी, मी गणेश Koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज आपण आलो Festival चा बाप म्हणजे Versova sea food festival. आणि या Festival मध्ये तुम्हाला अशी अशी मच्छी, अशी अशी मच्छीच्या डिशेस बघायला भेटतात की तुमच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकणार नाही. अशा अशा डिश मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबत आपल्या पार्टनर Mumbai चा Koli दोघांना सोबत आज शूट करणार आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओ कंट्रोल राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा.
सर्वांचं Versova sea food Festivalमध्ये स्वागत आहे. तर चला आता जाऊया आपण Festivalच्या आतमध्ये. Festivalच्या आतमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतात समोरच भरपूर अशी लोकांची sea food taste करण्यासाठी, sea food खाण्यासाठी आलेली गर्दी, भरपूरच गर्दी आहे. आता आपण एक एक करून सर्व स्टॉल पाहणार आहोत. लाईनमध्ये तुम्हाला पूर्ण असे वेगवेगळ्या डिशेसचे, वेगवेगळ्या थाली, वेगवेगळी मच्छीचे प्लेट्स पाहायला मिळतील आणि प्रत्येक या गाल्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची मच्छीची चव घेता येणार आहे. हा आहे Versova seafood festival. तर चला आता आपण एक एक करून सर्व Sea foodची माहिती घेऊया.
बघा, समोरच स्टॉल्स बघताय आणि इथला आयोजन, डायरेक्ट बसायची व्यवस्था पण इथल्या इथं समोरच, जास्त लांब नाही.
श्री कोलंगिरी, श्री हिदायतुल्ला RM. या सगळ्यांना विनंती करीन, नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्डचे सन्माननीय सर्व पदाधिकारी श्री डॉक्टर SV Maheshwar Rao आज अंदमान निकोबार या ठिकाणाहून ते आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि चंद्रशेखर सिद्धराम रेड्डी, PN Janardan
काय काय बघा, भरपूर काही गोष्टी आहेत. माकली दिसतंय
Gangaputra, Kolangiri Kolai आणि हिदायतुल्ला
बघा, पापलेट तंदुरी, इकडे पापलेट आणि वेगवेगळ्या डिशेस लावल्यात. हा स्टॉल बघताय, लॉबस्टर, मोठा मच्छी गोरा, छोट्या चिंबोऱ्या, रावस तंदुरी, पापलेट तंदुरी
नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्डचे पदाधिकारी.
हो सर, एक नंबर.
आणि तिकडं फ्राय होत आहेत बघा. और बघा कुठल्या तिसऱ्या
इकडनंच
चिंबोरीवाला आयला बघ आपला चिंबोरीवाला.
<laughs> तेवढा चिंबोऱ्या काय भरलेल्या. मेन मावशी दिसते ना, मावशी कुठे आहे ती? <laughs> हा. हे बघ, भरपूर वेगळ्या डिशेस आहेत, पापलेट वगैरे आहेत. इथंच घेऊन इथंच स्टॉल नंबर 4 रावस आहे आणि पापलेट आहे. ते पापलेट आहे का हो? बरा झाला चांगला, बरा चांगला. Thank you. जागेच इथं म्हणजे sea food साठी गर्दी भरली, फक्त sea food खाण्यासाठी.
Versova Koli seafood festival वतीने सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला तर सुरुवात झालेली आहे.
बघा इथं भरपूर वेगळ्या डिशेस पाहायला मिळतात.
Hello sir, NLPB के सभी गवर्निंग बॉडी मेंबर्स से मेरी एक रिक्वेस्ट है, आपका हम Versova.
स्पेशल तंदूर लावल्यात, रावस आहे, लॉबस्टर आहे, पापलेट आहे आणि सुरमईची प्लेट बघा. सुरमईची हे बघा किती वेगवेगळ्या, भरपूर वेगळ्या वेगळ्या डिशेस आहेत इथं. सुरमईची तुकडी बघा. हा
Oh, thank you, thank you so much.
प्लेटला तंदुरी पण चालू आहे.
Thank you very much, National Fisheries Development Board.
इथं भरपूर आहे, कोलबी सुका आहे, बिर्याणी वगैरे आहे,
मैं अंडमान निकोबार से आया हूँ.
भरपूर काही गोष्टी इथं बघायला मिळतात. बघा
अंडमान निकोबार से मेरे
तुकडी बघा, सुरमईची कसली तुकडी आहे
जी ने कहा स्कीम में भी जो छोटे जो मछुआरों के लिए जो स्कीम जो कुछ है वो ऑलरेडी दादा पाटिल ने जीबी मीटिंग में रखा है.
बघा. इकडंच घ्या, इकडंच बसा. सगळी sea food साठी, sea food खाण्यासाठी गर्दी आहे. आणि असा sea food Versova Festival मध्ये जो भेटेल तसा sea food कुठेच भेटणार नाही.
2-3 मुद्दे को जीबी मीटिंग उठाया और वो जीबी मीटिंग में रिकॉर्ड भी हो चुका है. तो वो Who keeps open-minded and willing to embrace change.
हे बघ, Raigad राव्यावरून आली फक्त Festival साठी.
He's always resilient, never talks about his achievement with his own mouth, but we know him, how he is a gem of a person.
कसा वाटला Festival? भारी आहे ना? चला हे बघ, इकडे बघा तयारी कशी चालली. इकडे बघा स्पेशल तंदुरी चालू आहे.
स्टॉल्स मध्ये भरपूर काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या, खाण्यासारख्या. स्पेशल वक्त आहे, प्लेट एकदम भारी सजवल्या. 300ला 4. सुरमई तरी 20 का 25 किलोची होती वाटतं. जास्त म्हणजे स्टॉल्स वर जेवण्यासाठी जाम गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूरच गर्दी आहे. बघू शकताय स्टॉलवर सध्या जागा नाही कुठल्या स्टॉलवर, एवढी गर्दी सध्या जेवण्यासाठी.
चमचा दे सुचित्रा, चमचा चमचा
नाही नाही, पहिले खाऊन घ्या.
मग असं पाहिजे. टेबल आधी बुक करा. समार
शिपल्या आहेत बघा, शिपल्या प्लेट्स बघा भारी भारी डिश.
पाहिजे. एक रोटी दे.
पापलेट तंदुरी आहे, इकडे रावस आहे, लॉबस्टर आहे, चिंबोऱ्या, भरपूर डिश म्हणजे सांगता नाही तुम्हाला अशा अशा डिश इथं अवेलेबल आहे.
भाऊ आता भूल चुकी मारली, आता जाऊ दे.
रावस तंदुरी.
एक जेवला तुका जेवणार आहे ना
स्टॉल नंबर 21, 3 दिवस आहे, एकदा नक्की विजिट करा. भारी भारी आयटम आहेत आणि भारी भारी नटून आलेत बघा. काही नको बोलू, मी बोललो एकदम भारी नटली बरं. इथं सगळे एकदम भारी. तिकडं माग काम चालू आहे फ्राय करायचा आणि इकडं डिस्प्ले रावस तंदुरी आणि पापलेट तंदुरी बघूनच तोंडाला पाणी नाही सुटला ना तर हारलो. एकदम आपला पोशाख, एकदम आपला पोशाख बघा. काय बोलता हो ताई, काय बोलता? हे बोल.
हा ती बघू शकताय समोर गर्दी. आता ओरिजिनल Koli वाटतं बघा, कोळंबी तंदुरी, पापलेट तंदुरी. बघू शकता भरपूर मोठा स्टॉल आहे, भरपूर काही गोष्टी तुम्हाला इकडे बघायला भेटतात. सुरमईच्या तुकड्या बघू शकता, सुरमईच्या तुकड्या. इथे तांदळाची भाकरी पण आहे. पापलेटची साईज बघा. स्वतः Mumbai चा Koli फ्लेमिंग.
नमस्कार मंडळी,
अजून काय?
अजून काय या Sea food फेस्टिवलचा मजा घ्या.
ए आई भरलेला पापलेट घेतलाय, कसा वाटला पापलेट? अरे Festival कसा आहे Festival? अरे ना गर्दी बघा, गर्दी बघू शकताय समोर गर्दी।
अरे तुम्ही या.
स्टॉल नंबर किती आपला?
23.
23. चिमोरी चिमोरी नाही चिमोरी।
हे Mi Belpadkar हाणलेली हातची पोरी.
हे बघ सगळे यांचा स्टॉल आहे. स्टॉल नंबर 23 ना,
23 नंबर.
किती?
डोंगरीकर परिवार, डोंगरीकर परिवार.
23. हा ओके, एकदा नक्की व्हिजिट करा, 3 दिवस आहे. हे बघा, हे आपलं स्पेशल सबस्क्रायबर भिवंडीशी आलं. कसा वाटला महोत्सव?
एक नंबर.
आयोजन कसं आहे? डायरेक्ट जागावर ना, जागावर देवाची जागावर बसायचा. हे बघा. अरे स्वीटू, कसा आहे महोत्सव? कसा आहे?
खूप छान.
खूप छान. बहिणी कसा वाटला महोत्सव? पहिल्यांदा आल्या हो?
मी पहिल्यांदा आलोय, पण मच्छी मस्त फ्रेश होती, मस्त वाटलं.
Versova आहे, मच्छी ताजीच भेटणार.
बाई मी, बाई मी. जोरात, अजून जोरात. आणि शिट्या कुठे आहेत? वा, छोटीशी आली पण चालेल. मग जोरात टाळ्या होऊन जाऊ दे त्या सगळ्यांसाठी. जोरात म्हटलं की जोरातच व्हायला पाहिजे. ताई या ना ताई, तुम्ही नाचा ताई. लाडाची लाडाची पाडाची पाडाची कैरी पाडाची ये लाडाची ग लाडाची कैरी पाडाची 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 लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
आपण जम्प बघितली ना आता.
ती मी होते.
<laughs> Thank you. एक नंबर होता परफॉर्मन्स, खतरनाक होता.
The brand manager Mister Altaf Patel Sheth Holiday Mrs Aisha Shaikh, इन लोगों ने गोल्ड लोन पे
जय गणेश
इंक्रीज करा है.
गणेश
उन्होंने उनका फायदा ले. और JCB bank तुरंत JCB bank gold loan की गुजारिश करता हूँ सभी को. Thank you very much. Thank you very much JCB bank.
Morya.
Morya Morya Morya.
Stall number किती?
पण ही मासळी जी दर्यातली दौलत आहे ती Koli बांधवांना मिळाली आणि म्हणूनच हा दर्यावर्दी समाज श्रीमंत झाला.
स्टॉल नंबर 2.
आपण नक्कीच पैशांची गरज आनंदानं, आवडीनं आणि तेच देण्याचं कार्य यांनी भक्तिभावानं केलं ते या दर्या सागराला.
लॉबस्टर. उद्या टाकेल. आपला स्टॉल नंबर किती आहे? मागाशी तुला घेत होतो, तू गायब होतीस, आता तुला शोधी शोधी आलो मी तिकडची. मावशी नाव नाते बघ. काय कधी आलो?
आता चालू जस्ट.
म्हणजे अजून काही खालाव नाही तुम्ही, म्हणजे तुम्हाला मी विचारायलाच नको का कसं आहे,
नाही ना, भूक लागली जाम. आणि नुसतं वासाची पोट भरलाय, पण अजून का आम्हाला जागा भेटत नाही इथं बसायला.
जागा नाही बेटा. मंडळी बघितलं असेल Versova Festival, फेस्टिवलांचा बाप, आणि हा Festival तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण मावरा बघूनच तोंडाला चव आली असेल, चट लागली असेल.
महेंद्रजी यांच्याकडून पारितोषिक आलेलं आहे या बाजूला. जरा एकदा जोरदार टाळ्या आणि वन्स मोर.
या आणि फेस्टिवलची मजा घ्या. सॅटर्डे संडे 2 दिवस आहे अजून. चला भेटू आपण काय नवीन होते. Bye bye.